आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज अशी आहे की पुणे आणि पुणे आणि चिंचवड यामध्ये सर्वात मोठं आजार एक थैमान घालत आहे. यामध्ये जी बी सिंड्रोम नावाचा जो आजार आहे, ह्या आजाराने जवळपास एकशे तीस रुग्णांना बाधित केलेला आहे आणि जवळपास वीस रुग्ण हे व्हेंटिलेटरवर आहेत आणि यामधील काही रुग्ण हे मरण पावलेले आहेत. मात्र धक्कादायक बाब अशी आहे की अमरावती जिल्ह्यातील दोन तालुक्यांचं नाव त्यामध्ये समावेश झालेला आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील दर्यापूरमध्ये एक रुग्ण आढळलेला आहे आणि पथ्रोट अचलपूर तालुक्यातील पथ्रोट या आरो आरोग्याअंतर्गत एक रुग्ण आढळलेला आहे. मात्र यामधील एक रुग्ण जो आहे ते दर्यापूर येथील रुग्ण हा म्हणजे तब्येत सुधरून त्यांच्यावाला आजार व्यवस्थित होऊन ते घरी आलेला आहे आणि यातील एक रुग्ण जे आहे पथ्रोटमधला तो सध्या भरती आहे. यातील या संदर्भात सहारा समाजाने संपर्क केला असता की जे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं की घाबरायचं काही कारण नाही, त्यामध्ये ते आता थैमान घातलेला आहे, तो आजार आहे, त्यामुळे संसर्गजन्य आजार नसून हा कुठेतरी दूषित पाण्यामुळे होतो आणि याचे सर्व तपासणी आपण आपल्या पथ्रोट पी एस सी अंतर्गत केलेल्या आहे आणि त्यांना नमुनेसुद्धा पाठवलेले आहे. मात्र पथ्रोटमधील जो रुग्ण आहे तो रुग्ण हा संशयित रुग्ण आहे आणि त्यांचीवाली प्रकृती सध्या सुधारत आहे. आपण सध्या तरी पुणे आणि चि पुणे आणि चिंचवडमध्ये मोठा थैमान घातलेला आहे आणि या आजाराने अनेक रुग्ण ग्रासित होत आहेत आणि दुसरीकडे अनेक रुग्ण मर मरणसुद्धा पावलेले आहेत. मात्र यामधील जे डॉक्टर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन गोळे यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं की हे आजार संसर्गजन्य नसून हे हा कुठेतरी दूषित पाण्यामुळे या कुठे दूषित याच्या अन्न अन्नामुळे होऊ शकतो आणि याच्यावाले शरीरातले जे पेशी असतात या शरीराच्या पेशी ह्या खत्म करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळं कुठेतरी गलतानपणा होतो. पण मात्र घाबराचे कारण नाही आहे आणि या संसर्गजन्य आजार नसल्याकडे नसल्यामुळे घाबराचे कारण नसल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. आणि ज जी जे जी बी सिंड्रोम ह्या जो आजार आहे हा आजार पुणे आणि चिंचवड मोठ्या प्रमाणात वाढत.